नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. श्रीकांत दादा देशमुख यांचा तालुक्यातील संवाद गावभेट दौरा पोहोचला उदनवाडी व कारंडेवाडी. सोलापूर जिल्हा दक्षता व सनियंत्रण समितीचे विद्यमान सदस्य व सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी बिनविरोध सदस्य श्रीकांत दादा देशमुख यांचा जनसंवाद गावभेट दौरा तालुक्यातील उदनवाडी व कारंडेवाडीत पोहोचताच त्यांचे व त्यांच्या सहकाऱ्यांचे हलगी रणवाद्याने व फटाक्यांच्या आतषबाजीने जोरदार स्वागत करण्यात आले. नंतर कॉर्नर सभेला सुरुवात करण्यात आली. यामध्ये प्रारंभी श्रीकांत दादा व त्यांच्यासोबत असलेले नेते व कार्यकर्त्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. कॉर्नर सभेचे प्रास्ताविक विलास वलेकर सर यांनी केले, तर माननीय सरपंच प्रकाश वाघमारे, माजी ग्रामपंचायत सदस्य मधुकर वलेकर यांनी नदीला पाणी सोडून जनावरांच्या चाऱ्याचा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी श्रीकांत दादा यांच्याकडे केली. तानाजी कोळेकर यांनीही गावातील समस्या अडचणी सांगितल्या. यावेळी रविभाऊ लवटे यांचे सुपुत्र युवक नेते विशाल लवटे यांच्या वाढदिवसानिमित्त फेटा पुष्पहार घालून श्रीकांत दादांच्या हस्ते ग्रामस्थांच्या व रविभाऊ लवटे मित्र परिवाराच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी चंद्रकांत बापू कावळेही उपस्थित होते. यानंतर मान्यवरांची मनोगते झाली. त्यांनी दादांच्या विचाराबरोबर व भाजपसोबत राहण्याचे आश्वासन दिले. श्रीकांत दादा देशमुख आपल्या मनोगतात म्हणाले की, हा तालुक्यातील जनसंवाद दौरा आपल्या समर्थकांच्या भेटीगाठी घ्याव्यात, त्यांच्या समस्या अडीअडचणी लोकसभा मतदानाच्या अगोदर जाणून घ्याव्यात या उद्देशाने या दौऱ्याचे आयोजन केले आहे. ते पुढे म्हणाले, आपल्या अडीअडचणी तर सोडवूच. आता लोकसभा निवडणुकी जाहीर झाल्या आहेत. या निवडणुकीत आपण भाजप उमेदवार व भाजप पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे राहावे. या देशाचे सतत 10 वर्ष पंतप्रधान असणाऱ्या नरेंद्र मोदींनी गोरगरिबांसाठी घरकुल, गॅस, पाणी, शौचालय, औषधोपचार, मोफत धान्य, तरुणांना मुद्रा योजनेतून विनातारण कर्ज अशा अनेक योजना राबवून देशातील 25 कोटी कुटुंबाला दारिद्र्य रेषेतून वर काढले आहे.
अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला 6,000 रुपयांची मदत केली आहे. या उलट गेल्या 70 वर्षापासून विरोधी काँग्रेस पक्ष गरिबी हटावची घोषणा करतोय, पण गरिबांसाठी काम शून्य आहे. काँग्रेस पक्षाने 6,000 मदतीवर टीका केली, परंतु या पक्षाने शेतकऱ्यांना त्यांच्या काळात 5 रुपयाचा बिस्किट पुडा सुद्धा दिला नाही. त्यामुळे आज देशात गोरगरीब लाभार्थी अल्पभूधारक शेतकरी पंतप्रधान नरेंद्र मोदींना या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या पाठीशी आशीर्वादाची संपत्ती उभी करीत आहे. जगात या देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या स्थानावर आणण्यासाठी, विकसित भारतचा संकल्प पूर्ण करण्यासाठी आपले मत हे नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठीच आहे असे समजावून आपल्या माढ्याच्या रणजितसिंह निंबाळकरांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले. हा उदनवाडी व कारंडेवाडीचा संवाद दौरा यशस्वी करण्यासाठी अशोक ठोंबरे, सागर शिंगाडे, गणेश कोळेकर, निवृत्ती वाघमारे, अर्जुन कोळेकर, बापू शेळके, सोमनाथ खोकले, सुभाष चौगुले, सिद्धेश्वर शेळके, प्रभू शेळके सर, सिद्धेश्वर तांबे, दामोदर भानुवसे, मोहन ठोंबरे, संजय मारकड, शंकर अवघडे, दादा वाघमारे, गणेश ठोंबरे, सुखदेव ठोंबरे, बापू चव्हाण, संदीप केंगार, काशिम शेख व रविभाऊ लवटे मित्रमंडळींनी परिश्रम घेतले.
की राजुरीचे सरपंच आहेत, उदनवाडीचे माजी सरपंच आहेत, या ठिकाणी अशोक भाऊ आहेत, तानाजी आहेत, आमचे गावातले श्रीकांत उगेकर आहेत.
सर, लाईट लावा गाडी तोंडावर लागते जाते.
त्याचप्रमाणे आमचे रविभाऊ महाराजांच्या बरोबर आलेले त्यांचे सर्व मित्र परिवार, त्यांचे चिरंजीवांचाही वाढदिवस आहे या ठिकाणी.
हा, मला दिसते कुठं. धर धर, असं जरा, असं धर जरा दोन.
आज आपण सर्वांच्या वतीनं शुभेच्छा त्यांना द्यायच्या म्हणून मी महाराजांना सांगितलं सकाळी की तुम्ही या ठिकाणी सगळ्या मित्रमंडळासहित आमचं निमंत्रण आहे, तुम्ही त्या ठिकाणी या, तुमच्या चिरंजीवाला आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी येणार आहोत. तर या ठिकाणी तेही आले, त्यांचे सर्व मित्रमंडळ आलं, त्यांचं या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप लाख लाख शुभेच्छा. त्यांना भावी आयुष्यामध्ये भरभराट येवो, त्यांच्या आयुष्यात त्यांच्या हातून आई वडिलाची, या तालुक्याची, समाजाची, देशाची सेवा घडावी एवढंच या निमित्तानं मी शुभेच्छा देतो.
जरा बाजू सर. लाईट लाईट.
मी या ठिकाणी कारंडेवाडी ही अतिशय राजकीय दृष्ट्या जागृत असं हे वाडी आहे आणि या वाडीमध्ये गेल्या 2 विधानसभेमध्ये ज्या वेळा मी निवडणूक लढलो त्यावेळेला सुद्धा या ठिकाणी या वाघमारे बंधूंनी माझ्या हस्ते विठ्ठलाच्या मूर्तीची स्थापना केली, कलशरोहण केलं आणि एक घरातला घटक समजून या ठिकाणी आजपर्यंत या वाडीने मला वागणूक दिलेली आहे. आणि आता या ठिकाणी गेल्या 5-6 महिन्याच्या काळामध्ये काही लोकांनी सुपारी देऊन मला त्या ठिकाणी गुंतवण्याचा प्रयत्न केला, परंतु विठ्ठलाच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आज आपण या ठिकाणी ठरवलं की अशा या लोकांपासून आपण सुद्धा त्यांना न डगमगता आपण निश्चितपणानं या तालुक्याची सेवा केली पाहिजे. तालुका उघड्यावर पडला अशी अवस्था आहे, कोण कोणाला विचारत नाही. आज तालुक्यामध्ये छोटे मोठे कामं करत असताना माझ्या गोरगरिबांना त्रास होतोय, म्हणून या ठिकाणी समर्थकांना भेटावं, त्या ठिकाणी त्यांच्या अडीअडचणी समजून घ्याव्या या उद्देशानं आज या ठिकाणी हा गावभेट दौरा आणि संवाद दौरा या ठिकाणी आयोजन केलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुका सुद्धा लागलेल्या आहेत, कार्यक्रम जाहीर झालेला आहे, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सुद्धा आपले निंबाळकर साहेब जाहीर झालेले आहेत. म्हणून या ठिकाणी प्रचाराला उद्या आपल्याला वेळ कमी मिळणार आहे. आपल्याला समस्या ऐकून घेत असताना गाव भेटीला आपण गेलो प्रचाराला तर त्या ठिकाणी रडगाणं गाण्यापेक्षा आपण या ठिकाणी अगोदरच गेलं पाहिजे, त्यांची छोटी मोठी कामं ऐकून आपण मार्गी लावली पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून आज हा गावभेट संवाद दौरा आपण आयोजन केलेला आहे. म्हणून या ठिकाणी मी आपणास सांगतो, या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी गेली 10 वर्ष सातत्यानं या देशामध्ये पंतप्रधान पद भोगत असताना त्यांनी अहोरात्र या देशाची सेवा केली, 24-24 तास काम या देशासाठी केलं. एक दिवस या पंतप्रधान म्हणून स्वतः रजा घेतली नाही, सुट्टी घेतली नाही, कधी कुठल्या आपल्या नातेवाईकाची काळजी केली नाही. माझा देश माझा परिवार आहे असं समजून त्यांनी या देशामध्ये गोरगरिबासाठी अतिशय मोठं काम केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, जवळजवळ 150 योजना या <clears throat> Modi साहेबांनी आपल्या गोरगरिबासाठी, तळागाळातल्या लोकांसाठी या ठिकाणी जाहीर केलेले आहेत आणि ते अंमलात सुद्धा आणलेले आहेत. शेवटचा माणूस केंद्रबिंदू म्हणून काम करण्याचा त्यांनी अतिशय मोठी सुरुवात केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की महिलांना या ठिकाणी मोफत गॅस द्यायचा असू द्या, वाड्या वस्त्यावर नळानं घरात पाणी द्यायचं असू द्या, या ठिकाणी मोठमोठ्या शहराला खेड्याला जोडणारे रस्ते असू द्या, हे सगळ्या लाभार्थींच्या सगळ्या योजना या ठिकाणी देण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी वाड्या वस्त्यावर शौचालय असू द्या, इतर कुठली योजना असू द्या, ही योजना या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यासाठी शेतकरी सन्मान योजना आहे. ही सन्मान योजना सुद्धा या ठिकाणी खेड्यापाड्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी आज मिळायला लागलेली आहे. वर्षातून 3 वेळा 2-2 हजाराचे हप्ते आज शेतकऱ्याच्या नावावर थेट बँकेत जमा व्हायला लागलेले आहेत. हे लाभार्थी आहेत, हे लाभार्थी आपले अल्पभूधारक शेतकरी आहेत. विरोधक म्हणतायत या ठिकाणी 6,000मध्ये काय होत आहे, परंतु राज्याच्या सरकारनं सुद्धा आपल्या 6,000 जाहीर केले आहेत. एकूण 12,000 या ठिकाणी आपल्या शेतकऱ्याला मिळणार आहेत. अरे या काँग्रेसच्या कालावधीमध्ये शेतकऱ्याला 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा कधी दिला नाही आणि ते 6,000ची माप या ठिकाणी काढतायत, हे सगळ्यांना आता समजायला लागलेलं आहे. म्हणून या ठिकाणी 6,000ची योजना सुद्धा अतिशय चांगली नरेंद्र मोदी साहेबांनी केलेली आहे. अल्पभूधारक शेतकरी पेरणीला, पाळीला, खुरपणीला, काढणी मोडणीला, बेटकुटीला येतोय, त्याला बाजार दिवशी कोणाचा पैसे खिशात चापतायचं, सावकाराकडे जायची अशी परिस्थिती निर्माण होते. म्हणून अशा शेतकऱ्यांना हातभार लागावा म्हणून या ठिकाणी पेरणी पाळीला 2,000 रुपये, खुरपणी खताला 2,000 रुपये, काढणी मोडणीला 2,000 रुपये अशी योजना करणारा शेतकऱ्याचा वाली म्हणून या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी एक मोठी दूरदृष्टी ठेवून या ठिकाणी शेतकऱ्यांना 6,000ची मदत घरपोच केलेली आहे. सगळे हप्ते घरात मिळायला लागलेले आहे. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य व्हायला लागलेलं आहे. त्या ठिकाणी आज आपण पाहतोय महिलांच्या बाबतीत सुद्धा सगळ्या महिला या ठिकाणी रानात शेतात जायचं, जंगल तोड व्हायला लागली, झाड तोड व्हायला लागली या देशातली. त्यामुळं या ठिकाणी पाऊस पाणी कमी व्हायला लागलं, पर्जन्यमान कमी व्हायला लागलं, दुष्काळ पडायला लागला. ही दूरदृष्टी ठेवली आणि त्यांनी ठरवलं की आपल्या या सगळ्या माता माऊलींना आपण या ठिकाणी चूलमुक्त आणि धूरमुक्त या ठिकाणी करायचं. त्या दृष्टिकोनातून महिलांना मोफत गॅस देण्याचं धोरण सुद्धा या देशाच्या पंतप्रधानांनी आखलं. त्यांना ते दिसत होतं की महिला धुरात त्या ठिकाणी डोळ्याला त्या ठिकाणी धूर लागत होता, अकाली अंधत्व येत होतं, महिलांना श्वसनाचे आजार होत होते, उपजत होणारी पिढी रोगट जन्माला येत होती. त्यामुळं त्यांनी ठरवलं या ठिकाणी चूलमुक्त आणि धूरमुक्त देश करायचा. म्हणून महिलांना त्या ठिकाणी मोफत गॅस दिला. महिलांच्या चेहऱ्यावर सुद्धा हास्य फुलायला लागलं. ग्रामीण महिला या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानांना भरभरून आशीर्वाद द्यायला लागल्या. अशा परिस्थितीचं वातावरण आपण पाहतोय की प्रत्येक योजना ही अतिशय चांगली योजना या देशाच्या पंतप्रधानांनी आपल्याला दिलेली आहे. या ठिकाणी आपण तळागाळात बघितलं तर या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचं सुद्धा 1,000 अनुदान त्या ठिकाणी वाढवून देण्याचा निर्णय घेतला.
त्या ठिकाणी आपण बघितलं, कोरोनाच्या काळामध्ये मोफत अन्नधान्य या देशाच्या पंतप्रधानांनी अख्ख्या देशाला पुरवलं. जगातली सर्वात मोठी अन्नधान्य पुरवणारी योजना म्हणून त्याकडे आज पाहिलं जातं. अशा पद्धतीनं चांगलं कारभार करणारं देशाचं हे पंतप्रधान की नेतृत्व तिसऱ्यांदा पंतप्रधान झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. या मतदारसंघातल्या खासदाराला मत, निंबाळकर साहेबाला मत म्हणजे नरेंद्र मोदी साहेबाला मत आहे, समजून घ्या. या तालुक्यामध्ये ज्याचं शून्य काम आहे, मतदारसंघामध्ये कधी संपर्क नाही, त्या खासदारांनी या तालुक्यामध्ये टेंभू योजना असू द्या, ऐसाळ योजना असू द्या, निरा उजवा कालवा असू द्या, या सगळ्या योजना मार्गी लावण्याच्या आणि पूर्णत्वाला लावण्याच्या दृष्टिकोनातून केंद्राच्या बळीराजा योजनेतून, जलसंपदा योजनेतून या ठिकाणी पूर्ण करण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला. हजारो कोटीचा निधी या तालुक्याला आणलेला आहे. म्हणून या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता जरी आला तर या छोट्या वाडीवर आज या ठिकाणी घरातली लेकरा बाळा सर लेकर या ठिकाणी येऊन या ठिकाणी स्वागत करतात. त्यांच्यामध्ये आज एक उत्साह आहे. अशाच पद्धतीचा उत्साह आपण ठेवला पाहिजे. म्हणून या ठिकाणी गाव भेट घ्यावी. या ठिकाणी आता विरोधकाचा अजून उमेदवार ठरला नाही. पक्षामध्ये सुद्धा भाकरीतलं साप भरपूर या ठिकाणी आहेत. आज ते या ठिकाणी तालुक्यात फिरायला लागलेले आहेत. या ठिकाणी पक्षाशी बेईमानी करण्याचं काम ते करतायत, परंतु या ठिकाणी तालुक्यात कोणी त्यांना थारा देत नाही. हे आजचं चित्र आहे. म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सगळ्याला हात जोडून विनंती करायची आहे. या ठिकाणी लबाड थोबाडाचं ऐकू नका. ही लढाई ग्रामपंचायतची नाही, ही लढाई या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीची नाही. ही लढाई देशाला दिशा देणारी आहे, देशाला महासत्ता बनवणारी ही लढाई आहे. म्हणून या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानांनी 11व्या स्थानावर जगात असलेली अर्थव्यवस्था 5व्या स्थानावर आणलेली आहे. हीच अर्थव्यवस्था आपल्याला तिसऱ्या स्थानावर आणायची असेल, या ठिकाणी विकसित भारताचा संकल्प जर आपल्याला करायचा असेल, या ठिकाणी आपल्याला तिसऱ्या वेळी जर मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि त्या
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.